भ्रष्ट मंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून रास्ता रोको, पोलिसांशी झटापट, कोल्हापुरात शिवसेना उबाठाचे आंदोलन. राज्य सरकारमधील भ्रष्ट आणि कलंकित मंत्र्यांच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आज कोल्हापूरच्या तावडे हॉटेल चौकात उग्र आंदोलन केले. गगनभेदी घोषणांच्या गजरात मंत्र्यांच्या तात्काळ राजीनाम्याची जोरदार मागणी करण्यात आली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार व पक्षाचे उपनेते संजय पवार यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या शिवसैनिकांनी भ्रष्ट मंत्र्यांचा राजीनामा घ्या अशा घोषणांनी वातावरण तापले. महिला आघाडी, युवा सेना आणि अन्य सहयोगी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला. यावेळी तावडे हॉटेल परिसरातील पुणे बेंगलोर हायवे रोखण्यात आला. या दरम्यान पोलीस आणि शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये तीव्र झटापट झाली. पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. आंदोलनामुळे महामार्गावर मोठा वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. यावेळी उपनेते संजय पवार आणि जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांनी पुढेही आणखी मोठी आंदोलने करण्याचा इशारा दिला. यावेळी सहसंपर्क प्रमुख विजयराव देवणे, राज्य संयोजक नवेज मुल्ला, चंगेज खान पठाण, जिल्हाप्रमुख संजय चौगले, जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सुनील शिंत्रे, वैभव उगळे, सहसंपर्क प्रमुख हाजी असलम सय्यद, महिला आघाडी जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण, जिल्हा उपसंघटिका स्मिता मांढरे, युवासेना जिल्हाप्रमुख स्वप्नील मगदूम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
सन्माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी आज महाराष्ट्रात बारा वाजता ह्या सरकारमधील जे चार कलंकित आणि भ्रष्ट मंत्री आहेत त्यांचे बारा वाजवाचे आदेश आम्हाला दिलेले आहेत. आणि आज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं सर्व शिवसेने पदाधिकारी, शिवसैनिकांनी मोठ्या संख्येने येऊन जे चार मंत्री आहेत, कलंकित महाराष्ट्र केलेला आहे, बदनाम महाराष्ट्र केलेला आहे, या भ्रष्ट मंत्र्यांची राजीनामा मागण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत. खरं तर भाजप म्हटल्यानंतर आम्हाला अटल बिहारी वाजपेयी दिसत आहेत, आम्हाला गोपीनाथ मुंडे साहेब दिसत आहेत, प्रमोद महाजन साहेब दिसत आहेत, मुरली मनोहर जोशी दिसत आहेत, आम्हाला अडवाणी दिसत आहेत. आणि हे भाजप काम करत असताना अशा भा-, ह्या भाजपच्या सरकारमध्ये हे चार कलंकित मंत्री कसे चालतात तुम्हाला? म्हणजे सत्तेसाठी वाटतं ते करायला निघाला तुम्ही. ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये हे कसं काय चालतं तुम्हाला? म्हणून ह्या चार मंत्र्यांचे राजीनामे तातडीने घ्या अशी आज आम्ही इथं मागणी केलेली आहे. भविष्यात सुद्धा शिवसेनेचं आंदोलन हे टप्प्याटप्प्याने सुरूच राहील.
आज आंदोलन नेमके काय केलेलं आहे, काय मागणी आहे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने?
सन्मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या कल्पकतेतून आज अखंड महाराष्ट्र राज्यभर एकाच वेळी आणि एकाच दिवशी महाराष्ट्र राज्यातील राज्यकर्ते कशा पद्धतीनं भ्रष्ट कारभार करतात, त्यांची विधानभवनातील वर्तणूक कशी आहे, जनतेच्या बाबतीत त्यांच्या भावना कशा आहेत, ज्या पद्धतीनं मंत्री महोदय कसली लाज लज्जा न बाळगता रम्मी खेळतात, संजय शिरसा शिरटा शिरसाटांसारखा माणूस पैसे मोजत म्हणजे बॅग मोजत गादीवर बसतो, संजय गायकवाड निष्कारण हल्ला करतात गोरगरिबांच्यावर, हा सगळा पर्दाफाश व्हावा आणि एकाच वेळी अखंड महाराष्ट्रातील जनतेनं हे पाहावं यासाठी एक अनोखं आंदोलन केलेलं आहे. यासाठीच की जेणेकरून ह्या महाराष्ट्र राज्यातील जनतेनं यांचा हा चुकीच्या पद्धतीचा पराक्रम पाहून हे सरकार पुढच्या निवडणुकीमध्ये उलथून पाडावं.